लोणार अवैध धंद्यांना पोलिसांचे पाठबळ- डॉक्टर गोपाल बच्छीरे. लोणार शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांना तेथील प्रतिष्ठित नागरिक तसेच विद्यमान विधानसभा लढवण्याची चूक असलेले उमेदवार डॉक्टर गोपाल बच्छीरे यांनी दुजोरा दिला आहे.
गोपालभाऊ बच्छिरे, लोणार शहर आणि तालुक्यात अवैध धंदे, दारू, जुगार, चक्री, वरली हे जे पोलिसांचे आश्वासन सुरू आहे, याबद्दल आपलं मत काय?
आता माझ्या तुमच्या प्रश्नामध्येच तुम्ही याचं बरंचसं उत्तर देऊन दिलेलं आहे की हे जे लोणार तालुक्यामध्ये अवैध धंदे सुरू आहेत आणि ते अवैध धंदे पोलिसांच्या आशीर्वादानं सुरू आहेत. जिथे सरकारच अवैध असेल, जिथे घटनाबाह्य सरकार असेल, ते अवैध धंदे तिथे होणारच. आणि त्यामुळे ज्यांचा आशीर्वाद आहे, पोलीस मनानं कुठले अवैध धंदे चालू देत नाही, त्यांना गॉडफादर असल्याशिवाय अवैध धंदे चालत नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्यांना, सर्वसामान्य तालुक्यातल्या नागरिकांना मी विनंती करतोय की या अवैध धंद्यामुळं आजच्या घडीला आमचा तालुका बर्बाद झालाय. आमची तरुण पिढी नेस्त नाबूद व्हायच्या मागं आलेली आहे. दिवसभर मरमर मजुरी करतात, चार पैसे कमवतात आणि ते संध्याकाळी दारू, अवैध दारूमध्ये, संध्याकाळी अवैध चक्री, वरली मटका अशा धंद्यामध्ये ते मातीत घालून टाकतात पैसे आणि त्यांचं आयुष्यही कमी होत चाललेलं आहे. आणि याच्याकडे शासन लक्ष देणार का? माझं स्पष्ट शासनावर बोट आहे. जर शासनानं ठरवलं, पोलिसांनी ठरवलं तर एक सुई कोणी चोरू शकत नाही. मग खुलेआम असे अवैध धंदे कसे चालतात याचा प्रश्न आम्ही तर विचारतोच, पण सर्वसामान्यांनी विचारायला पाहिजे.
कॅमेरामन तानाजी मापारी सह शाम राऊत, लोणार. KHOZMASTER लाईव्ह. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.